नमस्ते, सुप्रभात. तर आज सकाळी सकाळी स्वयंपाक करायला माझा नंबर लागलेला आहे. बघा, याच्यामध्ये मस्त गरम गरम भात आणि याच्यात डाळ ठेवलेली आहे आणि इथं मला मेथी आणि मुगाची डाळ भाजी बनवायची आहे. तर आज स्वयंपाक मला करायचा आहे. मम्मीने भांडी घासली, अंगण वगैरे झाडून घेतलं, कारण की आज आमच्या इथं ना भात झोडायचा आहे, तर त्याच्यामुळे तर लवकर स्वयंपाक करायचा आहे आणि कामाला जायचं आहे, मला पण शॉपमध्ये जायचं आहे. फायनली सगळा स्वयंपाक झाला आहे. मस्त भाकरी बनवून घेतल्या आणि मी माझा टिफिन भरून घेतला, डाळ भात आणि भाजी. इथं मेथी आणि मूग डाळ बनवलेली आहे. तर चला आवरून आता दुकानात जाते, दुकानात गेल्यावर भेटूया. भात जोडायला घेतलेलं होतं पण लाईट गेलेली, तर त्याच्यामुळे सगळ्याजणी अशाच बसून होत्या. मी माझ्या दुकानाजवळ आलेली आहे आणि माझ्यासोबत छोटू पण आहे. तर थोडा वेळ त्याच्यासोबत मस्ती केली, गप्पा मारल्या आणि आता मी कामाला सुरुवात करेन. कारण की जेव्हा वेळेस मी दुकानात असते आणि काम करत असते त्यावेळेस मी मध्ये कधीच छोटूला हात नाही लावत आणि लावूही शकत नाही. तर एकदा सकाळच्या वेळेस उठल्यावर थोडीशी मस्ती करून घेते आणि आत्ता आणि डायरेक्ट मग सायंकाळी. आणि त्यालाही माहीत आहे आता माझं रुटीन की सायंकाळी आपल्याला खूप लाड केले जातात आणि एकदम सकाळी मग त्यावेळेस एकदम मस्त शांत बसून राहतो तो. तो लाईटवाला आहे, तर ट्यूबलाईट खराब झालेली, तर ट्यूबलाईट घेऊन चाललाय, रिप्लेस करून घेऊन येईल. तर इथली ट्यूबलाईट होती ती काढली आणि तर घेऊन चाललेत. लाईटवाला आला आणि रिपेअर करून गेला. तर बघा मस्त अशी लाईट झालेली आहे. आधी खूप कमी लाईट यायची, आता जरा थोडासा उजेड जास्त आहे, आता छान वाटतंय. तर आता बॉक्स रेडी करून घेते. बॉक्स तर मी केलेलेच, पण त्याच्यावर ना कॅन्डल आणि नाईफ, बड्डे टॅग हे सगळं लावून घेते, जेणेकरून ज्यावेळेस कस्टमर येईल ना तर त्यावेळेस पटकन द्यायला होईल. बॉक्समध्ये केक टाकून झाला की पॅक करून लगेच द्यायचं, नाही तर त्यांना पण थांबायला थांबायला लागतं आणि उगाच त्यांचा पण वेळ घ्यायचा. त्याच्यामुळे आता वेळ आहे मला, तर मी हे सगळं रेडी करून ठेवते. आणि बऱ्याच वेळेस मी तसं रेडी करून ठेवते, पण कधीतरी रेडी नसतं, कारण की त्याच्यावर कॅन्डल लावायचे आहे, नाईफ, बड्डे टॅग सगळं वेगवेगळं असतं आणि सगळं त्यांना द्यायचं असतं. तर आता बड्डेचे टॅग आहेत तर ते मी बॉक्सवरती लावून घेते. तर हे बघा असे बड्डेचे टॅग आहेत, तर ते लावून घेते.
तर हे बघा, अशा प्रकारचं बॉक्सवरती लावूनच ठेवते मी, मग कस्टमर आल्यावर त्यांना लगेच केक पॅक करून द्यायचं. आणि इथं मी आज ब्रेड बनवून घेतलेत. तर हे वन के जीसाठीचे जे ब्रेड आहेत ते आहेत आणि हे आतमध्ये आहेत तीन. काउंटरचं बटन आहे ते ऑन करून ठेवते, तोपर्यंत हा जो फ्रीज आहे तो थोडा कूल होईल. आणि आज आमचा छोटू इथंच थांबलेला आहे, अजून गेला नाही. इथे लाईटचा खूप इश्यू होतो. आज तरी जवळजवळ चार वेळेस जो मेन खटका असतो तो बंद झाला आणि तिकडं जाऊन मी चालू करून आले. आणि अशी म्हणजे लाईट कमी येते, एकदम डीम वगैरे असते, त्याच्या त्यावेळेस केकचं काहीच काम होत नाही, म्हणजे मशीनच चालत नाही, नाही क्रीम तयार होते, नाही फ्रीज चालत नाही, ओव्हन चालत, काहीच नाही. कधी कधी तर एवढी लाईट डीम येते की बल्बसुद्धा पेटत नाही, एवढी लाईट डीम येत असते. तर आजचे सगळे केक रेडी केलेत आणि काउंटर मी रेडी केलेला आहे. पेस्ट्री थोड्याशाच आहेत आणि कपकेक आहेत. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेली की जर कोणाला घरूनच केकचा बिझनेस सुरू करायचा असेल तर कसा करायचा. तर एकदम कमीत कमी पैशामध्ये जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही हजार रुपयापासून सुरू करू शकता. आणि आता तर यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओज भेटतात, बेसिकपासून कसं केक बनवायचं आणि कसं सेल करायचं, कोणकोणत्या वस्तू लागतात, ते ह्या सगळ्या वस्तूंची माहिती आपल्याला यूट्यूबवरती भेटून जाईल. प्लस त्या वस्तूंची किंमत किती असते हे सुद्धा भेटून जाईल. तर जेवढ्या आवश्यक वस्तू आहेत तेवढ्याच सुरुवातीला घ्याव्यात आणि तुम्ही घरूनच तुमचा बिझनेस सुरू करू शकता. आणि जे पण आपण केक बनवतो आणि ज्या पण प्राईसचे केक बनवतो, ज्या फ्लेवरचे बनवतो केक, तर ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही फेसबुकवरती टाकू शकता, व्हॉट्सअपला, स्टेटसला टाकू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे तुम्हाला हळूहळू ऑर्डर्स भेटतील आणि मग त्याच ऑर्डर्स तुमच्या नंतर वाढतील. तर सुरुवातीला मी सुद्धा घरूनच सुरू केलेलं आणि मी पण केक बनवायची तर स्टेटसला वगैरे मी टाकायची, तर ते बघून आणि मग हळूहळू अशा ऑर्डर्स वाढत गेल्या. तर ज्यावेळेस मी दुकान सुरू केलं तर त्यावेळेस झालेलं काय की लोन घेतलेलं होतं आणि बजेट सगळं संपलेलं होतं. बँकमधून दोन लाख रुपये घेतलेले आणि ऑलरेडी बाहेरून पन्नास हजार, म्हणजे असे जवळजवळ अडीच लाख होते आणि ते सगळे संपलेले होते पैसे माझ्याकडे. आणि उद्घाटन करायला सुद्धा माझ्याकडे काहीच अमाऊंट अवेलेबल नव्हते. माझ्याकडे मोजून तेवढे दोन हजार रुपये होते.
आणि त्याच्यानंतर झालं काय की जो बँकेचा ई एम आय आहे तो सुरू झालेला होता आणि मला अजून माझ्या डोक्यावर लोन वाढवून घ्यायचं नव्हतं, म्हणून मी खूप कमी लोकांमध्ये या दुकानाची ओपनिंग केलेली. तर या गोष्टीमुळे बऱ्याच लोकांना झटका बसला असेल आणि बऱ्याच लोकांना वाईटसुद्धा वाटलं असेल की आम्हाला आमंत्रण दिलं नाही किंवा आम्हाला बोलवलं नाही. तर त्या गोष्टीमागे एवढंच कारण होतं की मला माझ्या डोक्यावर अजून बोजा वाढवून घ्यायचा नव्हता. तर ह्या दुकानामध्ये आम्ही काही पूजा वगैरे पण जास्त केलेली नाही, एकदम सिंपल पद्धतीने आम्ही ओपनिंग केलेली. तर तसेच बाजूचीच दहा वीस लोकं होती आणि आम्ही घरचे एवढेच जण होतो. माझी बहीण आणि माझा भाऊ पण नव्हता आणि माझा छोटा भाऊ, मी आणि माझे दोन मामा, मम्मी पप्पा एवढेच आम्ही घरातले होतो. आणि त्याच्यानंतर काका आणि काकांना वगैरे बोलवलेलं पण ते नव्हते आलेले, काकी आलेली आणि मोठी आई वगैरे आलेली आणि बाजूचीच लोकं होती, फक्त एवढीच लोकं होती. तर असं सगळं झालेलं. तर त्याच्यानंतरून बऱ्याच लोकांनी मला असं येऊन सांगितलं की आम्हाला ओपनिंगला बोलवलं नाहीस, का नाही बोलवलं? म्हणजे खूप जणांनी तोंडावरच सांगितलं की ओपनिंगला बोलवलं नाही, ओपनिंगला बोलवलं नाही. पूर्ण गावामध्ये पूर्ण चर्चा होती की आम्हाला ओपनिंगमध्ये बोलवलं नाही. सगळेजण विचारायचे शॉप ओपन केलं, आम्हाला पार्टी दिली नाही, आम्हाला बोलवलं नाही असे. पण ते सगळे सगळे प्रॉब्लेम्स मला माहीत होतं, मला त्या सगळ्या अडचणी माहीत होत्या आणि मी घरच्यांकडून पण अजून अपेक्षा नाही करत की त्यांनी अजून मला पैसे द्यावे आणि मी एक ग्रँड ओपनिंग करावी. मनात तर खूप होतं की खूप मोठी आणि छान प्रकारे अशी दुकानाची ओपनिंग व्हावी, पण ती नाही मी करू शकली आणि तेवढी एक मनामध्ये खंत राहून गेली. तर असे खूप वेगवेगळे आणि छोटे मोठे चॅलेंजेस येत असतात बिझनेसमध्ये. आता जे माझ्या जवळचे मित्रमैत्रिणी होते ते तर दुकानात यायचे आणि तोंडावर सांगून जायचे की आम्हाला ओपनिंगला का बोलवलं नाही. तर प्रत्येकाला मी ह्या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन नाही करू शकत. तर अशा गोष्टींमुळे मग मी त्यांना फक्त हसून उत्तर द्यायची, कारण की आता मला बोलायला काहीच नव्हतं आणि प्रत्येकाला सगळं एक्स एक्सप्लेन पण नाही मी करू शकत. पण आज ही गोष्ट मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. कदाचित मी ओपनिंगला कोणाला बोलवलं नाही आणि पूजा वगैरे केले केली नाही तर हे सगळं चुकीचं असे असेल, पण माझ्या परीने माझ्याकडे जेवढं बजेट होतं त्याच्यामध्येच मला त्या सगळ्या गोष्टी बसवायच्या होत्या. तर माझ्या मते आणि माझ्या दृष्टीने मी जे केलं ते योग्य केलं असं मला वाटतं. कारण की हा जो मागे तुम्ही फ्रीज बघताय ह्याचा ई एम आय आहे, बँकेत लोन घेतलेलं ते ई एम आय आहे, बाकीचे ब बचत गटाकडून पैसे घेतलेले त्याचे ई एम आय आहेत, परत बरेच असे वेगवेगळे ई एम आय आहेत तीन चार ठिकाणी, परत ह्याचं रेंट आहे पाच हजार रुपये, लाईट बिल द्यावं लागतं. ते ह्या सगळ्या गोष्टी मिळून मला खूप मोठी लिस्ट होते, प्लस त्याच्यात सामानच आणा सामान पण आणायचं असतं. तर हे सगळं मला बसवायचं होतं, तर त्याच्यामुळे मी तो एक खर्च टाळला आणि एकदम कमी लोकांमध्ये एकदम साधं सिंपल माझ्या पप्पाच्या हाताने हे दुकानाचं ओपनिंग केलेलं. तर चला आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तेव्हासुद्धा खूप साऱ्या वेगवेगळ्या गप्पा मारूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you so much.